चला बाई, झालं एकदाच्या मिरच्या तोडून वाळायला घातलाय, राहिल्या थोड्या तेवढं घेते तोडून, म्हणजे दिवसभर कसं व्यवस्थित वाळते. झाले आता
मालकीन बाई काय करतात?
मिरच्या तोडीते.
कशाला?
कशाला म्हणजे काही पण प्रश्न विचारता का?
मग आता कशाला तोडतात हे आमचा प्रश्न असतो.
आता पिकल्या त्या झाडावर झाडावर.
कस काय पिकल्या?
ए देवा, तुम्ही तुमचे काम केले का?
आलो आत्ताच.
हा झाले.
बरं मग इकडे तुम्ही असे मोकळे येऊन बसले, जा काम करा जा,
अ दुसरं काय काम करायचं विचारायला आलतो.
दुसरे काम करा ना मग, जा ना.
दुसरे काम करायचे पण अं, तुम्हाला आज कुठं जायचं नाही का?
बस कुठं पाठवता मला?
आज नाही, उद्या जायचं असं त्यांना.
आजच.
आज जायचं.
अं, हा संध्याकाळी जायचंय बरं का एका कार्यक्रमाला. मग आत्ताच कशाला, बड्डे माझ्या मैत्रिणीचा.
आता जा ना मग.
आणि ती ती म्हणली
हा हा हा
हा
मस्त ड्रेस बिस घालून ये, आपण पार्टी करू.
ते पोरग सांगायला आलं का एक बारक पोरग इथं.
तुम्ही ड्रेस घालणार आहे होय?
तुम्हाला काय पंचायत?
आई विचारलं ड्रेसवर आजपर्यंत पाहिलाच ना काय दिसत रे मालकीन?
अरे मला एक सांगा, मला एक सांगा, तुम्ही चौकशी काय करू राहिले?
लय भारी
मी कुठं जाणार कुठं नाही, तुम्ही काय विचारता मला?
अहो माल असंच आता काम संपलं म्हणल्यावर दुसरं काम नाही ना काही.
असं.
हा ना,
मग दोघात गप्पा मारून मारून वर झालो, मग म्हणलं चला मालकीनीच गप्पा मारावा.
लय फटके दे ना धर मिरच्या हातात
जी मिरची आता
खाऊ का?
खा.
दर खायचे सांगितलं. पण
तू काय?
अरे बसूस तोडू लागा मला, मी तोडते एकटी एवढे उन्हाचं.
ऐका ना, तुम्ही कोणता ड्रेस घालणार आहेत?
तुला कशाला सांगू, तुला कशाला सांगू तुला?
हा हा तेच तेच. तुला काय करायचं रे?
विचारलं सहज, विचारलं विचारलं.
हा
फालतू बोलायचं ना माझ्यासोबत.
कोणत्या कलरचा घालणार आहेत? गुलाबी घाला, गुलाबी लय भारी दिसतो तुम्हाला.
नाही माझं गुलाबी.
नाही मग कोणता कलर आहे?
अरे तुला काय करायचं?
मालकीन बाई एक ठेवून द्या अजून एक.
तू माझ्या बाजूने का मालकीनचा?
हा
कोणाच्या बाजूने तू?
नाही, तो आहे बाजूनी ना.
मग बोल ना.
कामाचे तर काहीच नाही, पण नाही ना
आम्हाला केक आणता का खायला आता नाही? आ हा मिरच्या मिरच्या ह्यो खाईन, मला केक आवडतो.
तुम्हाला केक मिरच्या खा, मिरच्या.
द्या.
बड्यात काय काय राहतं मालकीन बाई?
तुम्ही एक काम करा, हे हाय एवढ्या मिरच्या तिथं वाळू घातले, तिथं टाका, निघा.
हा
बर बर टाकतो.
उडा लगेच
ऐका ना,
यावं का?
उठ, डोक्यातच दगड घाली.
अं, एकटे जाणार आहात का?
उठ, तू उठतो काय आता? तुला आणि तू मला प्रश्न कोण विचारणार? उठ उठ उठ
याला संग घेऊन जा, मी एकटा इथं सगळं राखीतो.
उठ उठ पटकन उठ.
हे चल रे उठ.
जास्त पंचायती करायची नाही, काम दिलं ना तेवढे काम करायचे.
चल.
हा
कुठं जाणार आणि कधी जाणार अन कशाला एवढं चौकशी करत होते, मला बघावं लागतंय जरा.
ऐ तू आहे काय डोक्यात आहे काय काहीतरी ऐकायचं?
काय?
हा कुशाल मला बी म्हणतो मालकीन बाई संग जाय.
अरे
हा
अरे मग तू ते संग गेला म्हणजे मी माग बरोबर कार्यक्रम करतो ना. हं तुला माहिती ना आपलं ठरून ना दोघाचं, तिच्यापाशी काय
ठरून नाही भाऊ, मी नाही त्याच्यात.
काय म्हणलात तुम्ही? नाही त्याच्यात.
हा हा
आणि दरवेळेस शिकितो मग सांगू का तिला?
ए, ती मालकीन बाई ऐकन.
ऐक ना, ऐक ऐक, तू ती संग जाय, मी कितो बरोबर थोडंफार.
चल.
हा जाशील का?
हा जातो ना.
पण ती नेणारच नाही, त्याच्यामुळे त्याच्यापेक्षा आहे ना दोघं थोडं थोडं इकून पैसे वाटून घेऊ.
हा
चल.
चल चल चल, ती ऐकन भाऊ.
असं आहे व्हय, तुमचा प्लॅनच पाहते आज मी. थांबा तुम्ही.
बाई, काय शिन करून घेतलाय मला. कामाला गडी ठेवले का मी माझं घर साफ करायला गडी ठेवले तेच कळा ना मला.
घर साफ करायचं आहे का? आहे मग दोघं.
हा
काय गरज नाही.
आ
मालकीन नाही तोवर भरतो गडम टप्पा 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 टप्पा.
अय, कुठं चालवलं मिरच्या?
हा हे वय या तुम्हालाच आणत होतो.
हा, मला नाही मला नाही लागत एवढ्या मिरच्या.
नाही
आणि ते आपला गडी कुठे?
बाबड्या होय, ते तिकडे मिरच्या तोडितो एरिया.
हा, खरं सांग, मिरची कुठे चालवली होती?
हा तुम्हालाच मालकी.
मी मागितली होती?
नाही, पण मला वाटलं द्यावा तुम्हाला म्हणून.
मी सांगितलं होतं.
नाही, तुम्हाला म्हणलं नाही द्यावा घरी मिरच्या म्हणून, तुमच्या ध्यानात नसन.
आहेत ना माझ्या घरी.
आहेत
बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला, बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला. बोला मालकीन बाई.
अरे बापड्या, हे कुशाला आपल्या या- याच्या वाळू घातल्या मिरच्या चोरी करून नेत होता आणि तू कुठं होता?
हा
तू लक्ष.
बरे साच्या हा
हा मिरच्या तुला म्हणलं नव्हतं का मालकीने देतो म्हणून?
मुस्कड आलो का तू आवलं?
अयो, माझ स्वेटर
हा पाहिजे तर पाडा होता तेव्हा आणला मालकीन बाई मी उचलून.
मग तिथंच ठेवायचं ना घरी.
मी म्हणलं त्याला आहे ना,
ह्यो ह्यो त्याच्या बायकोला चोरून घेऊन चालला असं घरी मालकीन, शंभर टक्के.
बाई,
हा
नाही हो तसं नाही,
चोट्टा कुठला?
हा
तसं नाही, त्याला आहे ना म्हणलं कुसाळ्या लागतील. हो मालकीन बाई मी चोट्टा नाही तुम्हाला सांगतो आत्ताच.
स्वट्ट नाही. आणि काल तर मिरच्या घेऊन गेलता ना तू.
हा हा गप ना.
हा,
हा
हा
कुठं? घरी विकायला खायला?
नाही कुठंच नाही.
मग कुठं?
त्याची बायको म्हणली घेऊन ये, तेव्हा घेऊन गेलता तो.
तुझं म्हणलं एवढ्या मिरच्या वाळू घातल्या होत्या, ते तिकडं पलीकडे होत्या, तर मला म्हणला का घरी आणून टाकल्या आणि घरी तर पत्ता नाही मिरच्यांचा.
हा हा
इथं बी आता निम्म्याच्या वर झालंय. खरं सांगा तुम्ही दोघं.
हम्म ह्यो ह्यो ह्योच ह्योच मी नाही, मी तुम्हाला आणत होतो हे तुम्हाला घरी.
आणि तू काय करीत होता आता? पण मी मागितलंच नाही ना.
मला वाटलं द्यावा मग म्हणलं हाय.
हाय माझ्या घरी मिरच्या, दारातच झाड आहे, मी तोडून लागलं का तोडून घेते.
आणि हे काय लोकांचं आहे का तुमचंच आहे ना हे?
माझंच आहे पण दारात पण आहे म्हणते. मला इतकं लांब यायची गरज नाही पडत मिरच्यासाठी.
हा आहे का? पण म्हणलं चला
बाई मालकीन बाई मी काय म्हणतो तुम्हाला, जाऊ दे ना गाडीने खाल्ल्या तर काय होतं तरी.
तू हा म्हण.
हो हा
मग मागून खावा, मी देत नाही का? मी नाही म्हणते का? चोरून कशाला लबाडी कशाला करायची?
ह्यो ह्यो चोर
तुम्हाला चष्मा कस काय दिसतो बघा बरं,
अयो, माझच आहे
तबा
मग सापडत तिकडे.
भाई.
ह्यो ह्यो तुमचं सगळं चोरून नेतो ह्यो. याला कामावून काढून टाका, मला ठेवा
नाही
थांब थांब, बघू दे मला, दाखव.
कामावर.
आता काही नाही.
हे तुझं आहे,
हा
हा
दाखव दाखव, बघू दे मला. भाई, त्या माणसाचा विश्वासच नाही राहिलेला
काय नाही
हा
आता.
मालकीन बाई तसं नका म्हणू बरं का, मी लई विश्वासू माणूस आहे, तुम्हाला आपल्यासारखा असा गडी कुठं भेटायचा नाही.
चोट्ट आहे चोट्ट.
तेच म्हणते मी बी.
हा
हे दिसतंय ना किती विश्वासू आहे ते.
मग उगाच आणून दिलंय का तुमच्याकडे मी? अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, हो अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार नहीं लूट लिया घर यार का, यार नहीं लूट लिया घर यार का, अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, हो अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार नहीं लूट लिया घर यार का, यार नहीं लूट लिया घर यार का.
तुला म्हणतो
मालकीन यांनी तुम्हाला लुटलंय परवा दिवशी तुम्हाला दहा किलो गावरे शेंगा ऐकल्या तुमच्या त्यांनी परस्पर तुमच्या.
कस काय? हो पलीकडच्या रानातल्या बाबूराव,
हा इकल्यात इकल्या का नाही सांग ना, खरं सांग ना, खरं बोल ना.
आणि पैसे कुठे?
हा?
हा
म्हणजे मी वावरात चक्कर मारत नाही तर माझ्या परस्पर हे उद्योग चालले काय?
हा इकल्या.
मालकीन बाई तुम्हाला सांगू का, याने का लसूण न्यालाय, लसूण वीस किलो लसूण न्याला यांनी.
हा नाही वीस कांड्या नेल त्या.
गप, खोटं नको बोलू.
मला आहे ना आता दोघं लबाड लबाड बोलू नका, खरं खरं सांगा काय चाललं.
अहो त्या दिवशी तुम्ही लसूण आणला होता का त्या गुणीत?
हा
हा कितीतरी होता ना तो गुणी फुल भरलेली होती पन्नास किलो का काय, त्याच्यातून याने वीस किलो विकलाय चोरून.
हा
चोरून नाही ऐकला, याला सांगितलं होतं मी.
हा
लावायला आणलेला होता लसूण तो.
हा वय मग लावला माझ्या वावरात.
हाय का कबूल झाला ना?
अयो लावायचाच होता ना
झाला ना कबूल? आणि तुम्ही काय?
मालकीन बाई त्याला वावरच नाही.
त्याला. त्याला एक ठोका टाका, त्याने बी ऐकल्यात ना गावरात शेंगा. हा हा
हा गौरी शेंगा, गौरी शेंगा एक हे वीक माझं स्वेटर चोर, चष्मा
हा
अहो
चोर.
हा
हा मी बघितलं, आणून नाही दिलं.
आणून दिलं तुमच्याकडे इमानदारीने मी मालकीन बाई. हा
बाई काय शिन करून घेतलाय मला. कामाला गडी ठेवले का मी माझं घर साफ करायला गडी ठेवले तेच कळा ना मला.
घर साफ करायचं आहे का? हाय मग दोघं.
काय गरज नाही, तुम्ही ना हाय असे निघायचे आता, अजिबात इथं पाय सुद्धा नाही ठेवायचं.
हा पगार आमचे थकलेले.
विकले ना लसूण आणि गवारी शेंगा, त्यातून उरलेले जे असतील ना तुमचे पैसे कट करायचे आणि मला परत आणून द्यायचे.
हा काय नाही उरलं.
गावारी शेंगाला भाव नाही एवढा.
केवढ्याला गेल्या?
हा काय गेलं ते दीडशे रुपयाला गेले बाई, फक्त एकच झाली त्याच्यावर.
केवढ्याला गेल्या?
हा
हा ना, किती भरल्या होत्या?
हा अहो लसणाला लय भाव आहे.
किती?
हा मालकीन बाई लसूण आहे का चारशे रुपये किलो आहे.
हम्म. हा हा आणि किती किलो विकला आपण?
हा वीस किलो.
वीस एकला नाही लावला मी.
चार लावला. एवढा वीस किलो?
हा हा
एवढा मोठा वावर आहे? अरे वा,
त्याला वावरच नाही ये, खोटं बोलत
काय सांगतोय?
माहिती मला.
काय नाही
तू ना माझं लसूण आणून द्यायचं, नाही तर पैसे आणून द्यायचे, नाही तर लसूण आणून द्यायचा.
लसूण पैसे ना मी आता ते लसूण लावलाय ना, ते निघला का तुमचा हा वीस किलो तुम्हाला आणून देतो.
एवढं वावर आहे वीस किलो निघायला?
हा घराच्या कंपाऊंड पुढं दारात इकडं तिकडं लावला ना.
आणि तुझं रे गवारी शेंगा विकल्या ना?
माझ. हा बाई मी ना मला पत्र्याचं घर आहे.
हा मग
हा हा आणि हे का मग आपल्या घरात आहे का बोर घेतलेला आहे मी, आणि ते झाड आहे ना मला आहे ना वर लावायचे असे गावरीचे झाड, हो
हम्म
याच्या मालकीन बाई याच्या बापान पत्र्यावर लावला होता का गावरे?
पत्र्याच्या झाडावर. हा
मी तेच म्हणणार होती.
हा मग त्याला पान दिला का त्या गावरीच्या शेंगा आल्या का मग तुमच्या देऊन टाकीन मी.
हा येरू जाऊन पाणी आणतो, घरात बोर घेतलाय म्हणतोय. सरकारी येरू जातो ना पाणी आणायला, इकडे कुठं घरात बोर घातलाय
तू मला काय सांगितलं मला काही कळालंच नाही. एकदा परत सांग बरं, एकदा परत सांग.
हा मग आपलं पत्र्याचं घर आहे.
हा पत्र, हा हा
हा त्याच्यावर हे का ब्या लावणार आहे मी गावरीच्या शेंगाच्या.
पत्र्यावर? आणि मग
पत्र्यावर,
हा मग आपल्या घरात बोर आहे,
घरात बोर
घरात बोर आहे
बटन दाबलं का बाई असं असं बटन दाबलं का असं पाणी लगेच येतंय.
तुझ्या.
आलं का
तू
मालकी बाई नका मारू.
आणि तू रे, आणि तुला तुला बी तुला बी हा तू काय वीस किलो वीस किलो लसूण वावर आहे तुला?
चांगला आणला, असंच आणायला पाहिजे. काही बोलतोय हा. अयो, हा मी काय नाही, मी देतो ना ते लसूण ल- लसूण निघले देतो ना. वावर नाही, शेजारीच ते लावलाय.
हा ना, शे- शेजार होती तुला, शेजार होती का? दोघं येडा करा मला वैताग नाही तर येतो परत बघतच तुम्हाला.